जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी जामनेर शहरात भव्य सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या शोकसभेला राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी उपस्थिती लावत स्वर्गीय अजित पवार यांच्या स्मृतींना उजाळा दिला. यावेळी विविध पक्षांचे नेते व पदाधिकारी एकत्र येत स्वर्गीय अजित पवार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. अजित पवार यांच्या अकाली निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली असून स्वर्गीय अजित पवार यांच्या जाण्याने राज्याच्या राजकारणात तसेच सामाजिक जीवनात निर्माण झालेली पोकळी कधीही न भरून निघणारी असल्याची भावना शोकसभेत उपस्थितांनी व्यक्त केली. त्यांच्या कार्याचा व नेतृत्वाचा वारसा कायम स्मरणात राहील अशा शब्दात मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली.
परवाच मी नाशिकला निघालो होतो, त्र्यंबकेश्वरला निघालो होतो. कुंभमेळ्याच्या निमित्ताने मोठा कार्यक्रम त्र्यंबकेश्वरला होणार होता. मी ठाण्यापर्यंत आलो आणि मला अचानक फोन आला की दादांचा अपघात झालेला आहे. थोडा मी गोंधळलो, पण मला वाटलं गाडीचा अपघात असेल, काहीतरी थोडं कमी जास्त असेल. आणि लगेच मी गाडी वळवली, त्यामुळे अपघात गंभीर आहे. गाडी वळवली आणि लगेच एकाच मिनिटात तीसच सेकंदात पुन्हा दुसरा फोन आला माझ्या पी एसचा मला की अपघात झालेला आहे, तो विमानाचा आहे आणि खूप गंभीर आहे. सरळ विमानच ब्लास्ट झालं. मी डी जींना फोन लावला, बारामती एस पी त्यांना मी फोन लावला, त्यांनी कन्फर्म केलं की खूप मोठा अपघात झाला, विमान पूर्ण क्रॅश झालं आणि सहा जण गेल्याची मला प्रथमदर्शनी बातमी त्या ठिकाणी आली, नंतर ते पाच झाले. तशी गाडी वळून डायरेक्ट सी एम साहेबांच्या घरी गेलो. सी एम साहेब एकटे त्या ठिकाणी डोक्याला हात लावून बसले होते. त्यांच्याशी मी बोललो, असं बोलणं झालं. खरं म्हणजे विश्वासच बसला सुरुवातीला. किती वेळपर्यंत मला असं वाटायचं की आता कुठेतरी झोपेतून उठेल, कारण मी सकाळीच आठ वाजता निघालो होतो तिथून, साडेआठ नऊची वेळ असेल कधी मी तिकडे निघालेलो. आणि मला वाटलं कुठेतरी आता झोपेतून उठवेल आणि आपलं स्वप्न ते खोटं असेल, असंच मला भास शेवटपर्यंत होत होता. पण दुर्दैवाने काळाने घाला घातला आणि दादा आपल्यातून निघून गेले. दादांच्या बाबतीत अनेक गोष्टी मला सांगता येतील. मला पत्रकार विचारतात तुमच्या काही आठवणी, तुमच्या काय, अशा अनेक आहेत, अनेक आहेत. म्हणजे पस्तीस वर्ष झाले दादाचा माझा सहवास, आमच्या सहवासाला पस्तीस वर्ष पूर्ण झाले.
दादा मला एक टर्म आधी होते, नव्वदपासून ते होते, पंच्याण्णवपासून मी सतत सात वेळा त्या ठिकाणी निवडून गेलो. पण खरं एक दिलदार मित्र, एक दिलदार नेता, रोखठोक बोलणारा, वेळेचं बंधन पाळणारा, एक मिनिटे कधी न चुकवणारा असा एक आमचा नेता राज्याने खरं गमावलेला आहे. आपण सर्वांनी गमावलेला आहे, पवार कुटुंबियांनी गमावलेला आहे. आमचं सुरुवातीच्या काळात पंच्याण्णव ते नव्याण्णवला आपलं सरकार होतं. नंतर दोन हजार नंतर सरकार पुन्हा बदललं आणि त्यात आपल्या सगळे या संजय निराधार योजना ज्या आहेत त्या योजनेचं अध्यक्ष म्हणून जर आता मी आमदारांना दिलेलं होतं की त्या ठिकाणचे आमदार बघतील. सरकार बदललं आणि दादाने निर्णय केला की नाही, ते पालकमंत्री बघतील. ते पालकमंत्री आपले होते, काँग्रेस राष्ट्रवादीचे, सरकार बदललेलं होतं आणि मग आमचं खूपच वाद झाले. मी म्हटलं आमदाराचा अधिकार आहे, त्यावेळेला अध्यक्ष त्या समितीचे आमदार असायचे, त्यावर खूप वाद झाला. विधानसभा सुरू झाली, त्यांनी त्यात तो निर्णय घेतला आणि मग आम्ही फार एकदमच पेटलो की असं चालणार नाही, आमदारांना काही अधिकार आहेत की नाही. आणि म्हणून मग खूप खडाजंगी झाली, सभागृह तीन चार वेळा रद्द झालं आणि त्यानंतर पुन्हा सभागृह सुरू झालं. आणि त्या दिवशी बजेट होता. मी म्हटलं त्यांना आम्ही तुम्हाला बजेट मांडू देणार नाही. तो कसे मांडू देणार मी बघतो. मी म्हटलं नाही मांडू देणार. आणि त्यानंतर मग त्यांनी भाषणाला सुरुवात केली. मी दादांच्या समोर एक पोस्टर घेतलं, सगळ्या पार्टी सांगितलं की यांना जाऊ दे, सगळे मांडू द्या आता. मी म्हटलं नाही होणार असं. आणि ते पोस्टर घेऊन मी त्यांच्यासमोर उभा राहून गेलो. आणि टी व्हीवर दिसत सगळा महाराष्ट्र बघत होता. आणि मी त्यावेळेला ते पोस्टर घेऊन त्याच्यासमोर बसून उभा राहून गेलो त्या संदर्भातल्या घोषणांचं, आणि दादांना कुठे मी दिसू दिलं नाही त्या भाषणामध्ये. खूप वाद झाला. तर म्हणजे मला काही हरकत नाही सांगायला, खडसे साहेबही त्यावेळेला होते, ते आमचे नेतेच होते. आणि मग त्यांनी मला खूप चिडले ते माझ्यावर, बैस खाली म्हणून. म्हटलं अजिबात बोलायचं नाही माझ्याशी, तुम्ही अजिबात बोलायचं नाही म्हटलं माझ्याशी. मी सगळ्यांवर चिडलो. मी म्हटलं मी कुणाचं ऐकणार नाही, मुंडे साहेबांचं मी ऐकलं नाही. आणि ते बोर्ड घेऊन पूर्ण वेळ त्याच्यासमोर उभा राहिलो, मी त्यांना टी व्ही दिसूच दिलं नाही. त्यामुळे दादा एवढे चिडलेले होते माझ्यावर, पूर्ण भाषण झालं, मी समोरच उभा राहिलो त्यांच्या. अगदी ते बोलताना मी दोन फुटाचं पोस्टर घेऊन त्यांच्या तोंडाकडे लावून असं मी उभा राहिलो, उलटा उभा राहिलो. त्यामुळे दादांचा माझ्यावर खूप राग होता. नंतर दादा मला म्हणले, तू आज चुकीचं केलं आहे, मी तुला पाहून घेईल. म्हटलं जरा काही करा, पाहून घ्या म्हटलं. दादा म्हणजे तुला पाच वर्ष एक रुपयासुद्धा देणार नाही म्हणे. अगदी मी सांगायला हरकत नाही, दादा माझ्यावर इतके चिडले की मी पाच वर्ष तुला एक दमडीसुद्धा, मी फायनान्स मिनिस्टर आहे. म्हटलं दादा एक रुपया नाही, तुम्ही आठाणे देऊ नका म्हटलं, मला चाराणे देऊ नका म्हटलं, मला गरज नाही म्हटलं पैशांची, पण मी असा अन्याय होऊ देणार नाही. त्यावेळेलापासून दादाची माझी थोडी ठिणगी पडली. वर्ष दोन वर्ष मग आमच्यामध्ये खूप ताणतणाव होता, पण नंतर त्याचं रूपांतर मैत्रीतही झालं. खूप त्यांचे माझे चांगले संबंध, म्हणजे एक विरोधक जरी असला तर त्याच्याबद्दल कधी त्यांनी कुठल्या शब्दामध्ये आकडता घेतलेलं नाही. जे असेल ते असेल, जे खरं असेल ते खरं असेल. तर नेहमी म्हणायचे, तुम्ही ऐकलं असेल तर नेहमी म्हणायचे, एवढं सगळं करून म्हणे तू हे मेंटेन कसं ठेवतो तब्येत, मला तू तू काय करतो रोज, कसा पळतो, काय चालतो, व्यायाम कसा करतो, वजन कसं काय उचलतो, पण आपण थोडे बरोबरीचे आहोत. दादा काय साठ म्हणजे एक एक वर्षाचा दादाचा माझा वयाचा फरक होता, तर करतो कसं. आणि ते विधानसभेत सुद्धा सांगायचं, तुम्ही भाषणात ऐकलं असेल, गिरीश माझ्याकडे बघा, त्याच्या इकडे हात लावला म्हणजे दंडाला तर जीव घाबरतो म्हणे, असे त्याचे बायसेप आहेत, असा तो व्यायाम करतो, असे वजन उचलतो. हे दादा विधानसभेत सांगायचे, मिटिंगमध्ये सुद्धा सांगायचे आमच्या, आणि पब्लिक मिटिंगमध्ये सुद्धा सांगायचे, भाषणं पण ऐका तुम्ही, जाहीर भाषणं, तुम्ही गिरीश महाजन बघा आमचा कसा पैलवानी करतो, कसे त्याचे दंड आहेत. म्हणजे हे दिलदार वृत्ती लागते सांगायला, त्याला मनाचा मोठेपणा लागतो. अनेक असे उदाहरणं आहेत, अनेक. आता परवाच <clears throat> जेव्हा शेवटची कॅबिनेट झाली त्या कॅबिनेटमध्ये त्यांनी मला इतकं पिळलं, म्हणजे मी दोन मिनिट लेट गेलो, बसलो, तर कॅबिनेट परत थांबवली, थांबा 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 मला काही बोलायचं आहे. आणि ते मग माझ्याबद्दल बोलायचं, ते काय बोलले मी सांगणार नाही खरं म्हणजे, पण त्यांनी इतकं सगळ्यांना हसवलं. नंतर तीन चार वेळा पुन्हा असा विषय निघाला, सात आठच विषय होते, पण तीन चार विषयामध्ये त्यांनी माझं नाव घेतल्याशिवाय ते थांबतच नव्हतं. काही झालं की गिरीश, तुम्ही कोणत्याही मंत्र्यांना विचारा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांना सुद्धा विचारा, ते सांगतील की बस गिरीश महाजन आणि दादा एकदा कॅबिनेट सुरू झाली की एकमेकांना असे ओढत होते, सगळ्याच्या टांगा ओढायच्या, आणि दादा मला सोडतच नव्हते, कुठे कुठे सोडत नव्हते. परवा हिंदगी चादर तो कार्यक्रम होता नांदेडला, तिथे सुद्धा आम्ही गेलो होतो. त्या ठिकाणी दादानी पगडी गिगडी बांधली आणि सगळं मोठं स्टेजवर होते. मग मी गेलो आणि मी तीन दिवस तरी व्यवस्थितच होतो. त्यांनी मला बोलवलं, मी पगडी बांधलेली होती, ते म्हणे तुला आता एक मस्त छान दाढी लावून देतो, मस्त मिशा लावून देतो, तू पक्का सरदार आहे, तू पूर्ण वेळ या ड्रेसातच राहायचं म्हणे, आता एकदम मस्त दिसतो म्हणे तुला. तर त्यांनी मला दोन तीन वेळा इतक्या टोमणीवर त्या ठिकाणी, पण एक दिलदार मित्र गेला. त्यांना असं कुठे त्यांच्या मनात नव्हतं की हा कुठल्या पक्षाचा, का हा असा का तो तसा. मला ते नेहमी म्हणायचे, तू सात वेळा निवडून कसा काय येतो, मला भौगोलिक परिस्थिती माहिती आहे, सामाजिक परिस्थिती माहिती आहे, तू करतो काय, आणि त्याच्या व्यतिरिक्त तू मतदारसंघात जातही नाही इलेक्शनच्या वेळेला, तू एवढं पूर्ण उत्तर महाराष्ट्र एकतर्फी निवडून येतो, तू गोटेला काढून टाकलं, गोटेला काढलं तर तू केलं कसं काय, तुला जमतं कसं काय, हे सारखे ते मला विचारायचे, सारखे माझ्या मागे लागायचे, तू कसं काय करतोय सगळं. म्हणजे मनापासून ते या सगळ्या गोष्टीची दाद द्यायचे. विशेषतः विरोधी पक्षात असलं की माणूस असं बोलत नाही, पण एकत्र असतानाही ते तीच तारीफ करायचे जे वेगळे असताना करायचे. पण एक दिलदार मित्र, शंभर आठवणी सांगता येतील मला दादांचा, शंभर आठवणी, ते काय काय मला म्हणत होते, काय काय नाही, ते टी व्हीवर पण आले, मी सगळ्या गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी करणार नाही. खूप मजा घ्यायची माझी. मला पंकजा मुंडे, धनंजय सारखे काका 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 करायचे, मुद्दाम मला सगळे चिडवायचे. तर दादाही मला काका म्हणायला लागले होते, हो काका. म्हटलं हो दादा तुम्ही कशाला काका म्हणतात. म्हणजे खूप गोष्टी आहेत अशा. पण आज खरं खूप वाईट वाटतं, इतकं दुःख मनाला होतं की काय असतं माणसाचं शेवटी. आज दादासारखा एवढा कणखर नेता, एक पोलादी मनाचा एकदम हृदयाचा हा आमचा नेता असा अचानक निघून जावा, ध्यानीमनी नसेल कधी कोणाच्या, कोणाला वाटलंही नसेल असं अचानक काही होईल. म्हणजे आदल्या दिवशी आम्ही एवढं ब-, एकमेकांना काय काय बोलत होतो आम्ही, आणि लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी एक दहाच तासांनी बारा तासांनी असा प्रसंग यावा, तर यावर विश्वाससुद्धा बसत नाही. पण असा आमचा एक नेता आमच्यातून गेलेला आहे. आम्ही आता तर सगळे सोबतच होतो. अनेक वेळा दादांकडून काही बोललं जायचं, तुमच्या प्रवक्त्याकडून काही बोललं जायचं, तर पहिला फोन मी दादांना करू की दादा चुकीचं होतंय बरं, दादा असं बोलू नका. पण समन्वयाची भूमिकासुद्धा मी दादांमध्ये, आमच्या पक्षामध्ये, शिंदेसाहेबांमध्ये ठेवत असायचो. मी नेहमी सांगतो दादा, काही झालं की पहिला फोन माझा, दादा हे चुकीचं बोललं जातंय बरं, हे बोलू नका. दादा शेवटी शेवटी जे बोलले परवा निवडणुकीमध्ये, मी लगेच दादांना फोन केला, म्हटलं दादा अजिबात नाही, म्हटलं अजिबात नाही, असं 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 बोलताच कामा नये, म्हटलं तुम्ही थोडं ठीक आहे, ते होऊन गेलं होऊन गेलं, पण त्यांनी शेवटी सांगितलं, म्हटलं ठीक आहे, पण थोडी काळजी घ्या, आपण सगळे एकत्र आहोत, असं करू नका. म्हणजे मी रोखठोक त्यांच्याशी सगळेच बोलायचो, <clears throat> इतके संबंध माझे त्यांचे स्नेहाचे होते. ते अधिकाऱ्याने मला बोलायचे, कधी कधी सगळ्या या भानगडीमध्ये तिन्ही पक्षांच्या चिडायचे, पण आमच्यामध्ये दुरावा कधी निर्माण झालेला नाही. आणि असे आज आमचे दादा एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व, एक दिलदार, एक असा मित्र म्हणेल, एक नेता म्हणेल, तो आपल्यातून या ठिकाणी निघून गेलेला आहे. याचं दुःख सगळ्या महाराष्ट्राला आहे, सर्व पवार कुटुंबियांना आहे, पण त्यावर आम्हाला सर्वांना आहे, सर्व पक्षीयांना या ठिकाणी आहे. आणि म्हणून गेले दोन दिवस मी तर बारामतीमध्येच होतो. आम्ही सगळेच मंत्रिमंडळ, जवळपास अर्ध मंत्रिमंडळ त्या ठिकाणीच होतो. सी एम साहेबांना आम्ही परवाच राज्यपाल महोदय लगेच बारामतीला दुपारीच पोहोचलो होतो. काल अंत्यविधीसाठी सुद्धा अंत्यविधीसाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी हजर होतो. अख्खा महाराष्ट्र हळहळला, लाखोच्या संख्येमध्ये जनसमुदाय त्या ठिकाणी उसळलेला होता. मला वाटलं आता कंट्रोल कसा होईल, पोलीस सारखे आम्हाला सांगितलं कसं करायचं, काय करायचं, हे करायचं, ते करायचं. आम्ही पूर्ण वेळ व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी होतो. पण काल दादांना आपण शेवटचा निरोप दिला. एक खरंच आमचा अतिशय जवळचा मित्र म्हणेल, एक महाराष्ट्राचा एक खरा कणखर नेता, स्पष्ट वक्ता नेता, वेळेचं बंधन पाळणारा नेता आपल्यातून निघून गेलेला आहे. दुःख दुःखाच्या पलीकडचा हा विषय आहे. कुटुंबियावरही मोठं दुःख कोसळलेलं आहे. सुमित्रा वहिनी आहेत, मुलं आहेत, सगळं मोठा दुःखाचा आघात त्या ठिकाणी झालेला आहे. त्यात आपण सर्वजण सहभागी आहोत. आपल्या सर्वांच्या वतीने दादांना मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. पवार कुटुंबियावर जे दुःख कोसळलेलं आहे ते दुःखातून त्यांना पेलण्यासाठी परमेश्वर त्यांना शक्ती देव अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आज हुतात्मा दिन आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, या देशासाठी अनेक लोकांनी प्राणांची आहुती दिली, आपल्या संसाराची राखरांगोळी केली, घरावर तुळशीपत्र ठेवलं, अनेक क्रांतिकारक हसत हसत फासावर गेले, त्यांना स्मरण करण्याचा आज हा दिवस आहे. आज आपण या निमित्ताने सर्वांना आदरांजली अर्पण करूया. कार्यक्रम झाल्यावर मला वाटतं आपण सगळ्यांनी उभं राहून आपण दोन मिनिटं शांतता या ठिकाणी मौन पाळणार आहोत. दादांना आपल्या श्रद्धांजली द्यायची आहे आणि हुतात्मा दिनाच्या निमित्ताने आपण सर्व हुतात्मे जे आहेत ज्यांनी देशासाठी आपलं सर्वस्व बलिदान दिलं, प्राण दिले, त्यांच्यासुद्धा आठवण करण्याचा हा दिवस आहे. आता
विचारांना गती देणारं असं एक व्यक्तिमत्व, सर्व राजकीय लोकांना हेवा वाटणारं.
बातमी कळाली. मी लगेच भाऊंना फोन केला. भाऊंनी सांगितलं की दादा गेल्याचं. भाऊंनी लगेच तात्काळ सांगितलं.
दादांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या सर्वपक्षीय शोकसभेत उपस्थित असलेले सर्व शोकाकुल बंधूंनो, खरं म्हणजे अतिशय वेळेचं काटेकोर बंधन पाहणाऱ्या दादांच्या बाबतीत नियतीने मात्र अवेळी साधलं आणि आपल्यातून ते निघून गेले. एक धाडसी नेतृत्व, स्पष्ट विचार आणि दमदार असं हे नेतृत्व आज आपल्यातून निघून गेलं. प्रत्येक विषयाची जाण, त्याच्यावर तांत्रिक माहिती घेण्याची निर्णय क्षमता आणि सर्वसामान्यांच्या भल्यासाठी झटणारं हे दमदार नेतृत्व आज आपल्यातून निघून गेलं. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जरी त्यांनी आपलं वाटचाल सुरू केली तरी त्यांनी आपलं स्वतःचं असं अस्तित्व निर्माण केलं आणि त्यांच्या या जाण्यामुळे एक चांगला राजकारणातील मार्गदर्शक आणि चांगलं व्यक्तिमत्व, सर्वसामान्यांचं हित पाहणारं असं व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलं. मी आपणा सर्वांच्या वतीने तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाने त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि दुःख पेलवण्याची शक्ती आपल्या सगळ्यांना मिळो हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. ओम शांती.
हाच करावा विचार, सकाळ आयुष्य खातो काळ सावधान. त्यांच्या वचनाप्रमाणे दादा आपल्याला सोडून गेलेले आहे, परंतु त्यांच्या आठवणी कायम आपल्या सदैव लक्षात राहतील. त्यांच्या परिवारावर आणि या महाराष्ट्रावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे ते दुःख झेलण्याची परमेश्वर त्यांना.
अरविंद चितोडिया.
मुंबईची एक छोटी आठवण सांगायची झाली, माझ्या वडिलांसोबत, माझ्या वडिलांचं तसं त्यांचं आणि आमचं पर घराण्याचं एक जवळीक संबंध, राजकारणाच्या पलीकडचा आमचा संबंध होतं. त्याला आठवणीनं आठवण करून फोन करायचे आणि सांगायचे, लोकांचे कामामध्ये राहा, असे दादा नेहमी सांगायचे. दादा आपल्याला अशा पद्धतीनं आम्हाला या ठिकाणी एवढ्या लवकर आपल्याला श्रद्धांजली द्यावी लागेल असं वाटलं नव्हतं. माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं दादांना बापूंना झालो. दादा, आपण एवढा लवकर आम्हाला सोडून जाणार आम्हाला कधी वाटलं नव्हतं. आणि या महाराष्ट्राने आज फार मोठी हानी या दादांच्या माध्यमातून झाली आहे. दादाबद्दल सांगायला भरपूर आहे, एक दोन मिनिटात होणार नाही. एका वाक्यात सांगायचं झालं तर दादा खरंच ह्या पद्धतीनं आम्हाला सोडाल सोडणार असं कधी वाटलं नव्हतं. या गोष्टीचं दुःख तमाम महाराष्ट्रातील आमच्यासारख्या सर्व.
देखील बोललं की दृश्यमानता जर कमी होती तर सी सी टी व्ही फुटेजमध्ये एवढं स्पष्ट का दिसत आहे आणि राष्ट्रवादीचे नेते यावर का बोलत नाही?
मला वाटतं हा चौकशीचा भाग आहे आणि या विषयावर कृपा करून कुणी राजकारण करू नये. आज दुसराच दिवस आहे आणि अशा विषयावर ठीक आहे, चौकशी झाली पाहिजे, का झालं, कशामुळे झालं, कोणाचं दुर्लक्ष झालं, हा विषय ठीक आहे, पण काहीतरी संशय व्यक्त करायचा, काहीतरी पॉलिटिकली बोलायचं, मला वाटतं हे अतिशय अयोग्य आहे. या विषयावर कोणी बोलताना थोडं गांभीर्य लक्षात घेऊन विषयाचं बोललं पाहिजे. चौकशी सखोल होते, दिल्लीहून सगळ्या टीम त्या ठिकाणी आलेल्या आहेत, डी जी सीच्या टीम आलेल्या आहेत, सगळे सगळे त्या ठिकाणी काम व्यवस्थितपणे चाललेलं आहे. स्वतः मंत्री त्या खात्याचे त्या ठिकाणी होते, गृहमंत्री येऊन गेलेत, पण विनाकारण काहीतरी संशय तयार होईल अशा पद्धतीने कोणी बोलू, काही काही वक्तव्य असे आहेत की त्याचे ते राजकीय आहेत. मला वाटतं एवढ्या गंभीर विषयामध्ये एवढ्या दुर्दैवी ही घटना आहे आणि त्यामध्ये मला असं वाटतं की थोडं आपण सांभाळून बोललं पाहिजे.
भाऊ, दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा विलिनीकरण होईल अशा चर्चा रंगत आहेत आणि होणार असल्याचं सुद्धा अगोदर चर्चा होती. अजितदादांच्या काळातही आठ फेब्रुवारीला ती घोषित होईल असं सांगितलं जात होतं. तुम्ही या सगळ्याकडे कसं बघताय?
मला वाटतं हा आता हा दोन्ही पक्षांचा विषय आहे, म्हणजे अजितदादा गट असेल अन्य शरद पवार साहेबांचा गट असेल, हा त्यांचा दोघांचा विषय आहे. आणि आता त्या संदर्भामध्ये काही आधी हालचाली सुरू होते असं आपण दाखवत होतो, तशा पद्धतीने काही मूव चाललेली होती, पण आता अकाली दादा आपल्यातून निघून गेलेत. खरं म्हणजे हे खरं अनकलनीय आहे, पण वस्तुस्थिती आहे. आता पुढे काय होतं या संदर्भामध्ये हालचाली होतील, पण मला वाटतं एक दोन तीन दिवस तरी जाऊ द्यावे लागतील, तीन दिवस जाऊ द्यावे लागतील.
सुनेत्रा पवारां सुनेत्रा पवारांकडे उपमुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे अशी आता मागणी पुढे येते, याकडे सगळं कसं बघताय तुम्ही? मा
प्रफुल्ल पटेल आणि भुजबळांनी पण भेट घेतली.
तर मला वाटतं हा राष्ट्रवादी काँग्रेसचा दादा गटाचा प्रश्न आहे. या संदर्भात आम्ही काही टीका टिप्पणी करणं हे काही मला वाटतं योग्य होणार नाही, पण हा सर्वस्वी त्यांचा विषय, त्यांचे जे आमदार आहेत, त्यांचे सर्व नेते आहेत, सगळे दुसऱ्या फळीतले, ते या बाबतीवर विचार करतील, ठरवतील. माननीय मुख्यमंत्री महोदयांची मला वाटतं त्यांनी काल आपण मी आताच बघितलं की भेटही घेतलेली आहे, म्हणजे अतिरिक्त मला काही या विषयात माहिती नाही. काल मुख्यमंत्री महोदय मुंबईला गेले आणि मी पुण्याहून इकडे आलेलो आहे, जळगावला आलेलो आहे.
भाऊ भाजपने
भाऊ,
अर्थसंकल्प
आज भाऊ भाजपने अजितदा भाजपने अजितदादांवर जे सत्तर हजार कोटींचे आरोप घोटाळ्याचे आरोप
उपमुख्य उपमुख्य
आता मला वाटतं हे विषय आज
केले होते, ही ही हे आरोप मागे घ्यावेत अशी ही खरी श्रद्धांजली ठरेल असं संजय राऊत बोलले.
संजय राऊत म्हणतो
मला वाटतं या विषयामध्ये कुणीही राजकारण करू नये, मला असं वाटतं. म्हणजे आज दुसरा दिवस आहे आणि आपण काय काय बोलतोय काय काय नाही, तर याला थोडंसं आपण आपला कंट्रोल ठेवला पाहिजे मला असं वाटतं. जाऊ दे, दोन चार पाच दिवस नंतर तुम्हाला काय बोलायचं ते बोला, पण आज दुसराच दिवस आहे आणि आपण काय बोलतो आहोत. मला वाटतं सगळ्या गोष्टीमध्ये राजकारण केलंच पाहिजे का, आणि त्याची काही काळ वेळ असते की नाही, हा माझा प्रश्न आहे खरं म्हणजे.
तो अर्थसंकल्प आता देवेंद्र फडणवीस सादर करतील असं आहे.
उपमुख्यमंत्री त्यांचे अर्थसंकल्प कोण सादर करेल?
अर्थसंकल्प
आज आज ते सांगणं कठीण आहे, अजून अधिवेशनाला वेळ आहे, अजून काही लगेच उद्या परवा अधिवेशन नाही आहे, तोपर्यंत अजून काय घडामोडी होतात, कशा पद्धतीने पुढची मंत्रिमंडळाची रचना होते, दादांकडे तीन चार खाते होते, ते कुणाकडे जातात, हे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि राष्ट्रवादीचे नेते आहेत ते आज भेटलेले आहेत, ते ठरवतील.
नाही आहे.
उपमुख्यमंत्री सहित अनेक खाते होते, पण मात्र ते खाते अजित पवार गटाकडे जाणार का इतर कोणत्या पक्षाकडे जाणार?
आता मी काही पक्षाचा सर्वसर्व आहे का? तुम्ही मला हा प्रश्न विचारता म्हणजे किती चुकीचं आहे खरं म्हणजे, असं नाही आहे.
सर्वे सर्वच आहे तुम्ही.
मला वाटतं की आता या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री जे आहेत ते या संदर्भावरती आपले सभागृहाचे नेते आहेत, ते या संदर्भामध्ये चर्चा करून निर्णय घेतील.
तो लाडक्या बहिणीमुळे राज्य मागे पडल्याचं केंद्रीय सर्वेक्षणामध्ये सांगितलं जात आहे आणि माग आर्थिक परिस्थिती बिघडली राज्याची असं म्हटलं जात आहे.
आर्थिक स्थिती बिघडली राज्याची, कसं तोडगा काढणार आहे सरकार?
पण खरं म्हणजे लाडक्या बहिणींना आम्ही पन्नास रुपये दर महिन्याला देतो आहोत. त्यातून एक खरं म्हणजे एक जे बिचारे रंजले गांजलेले आहेत, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, अशा आमच्या भगिनींनासुद्धा त्यांनासुद्धा त्याचा फायदा मिळतोच आहे. ठीक आहे, थोडं इतके पैसे तिकडे गेल्यामुळे थोडा थोडाफार फरक, पण मला वाटतं तोही पडणार नाही. मी तर असं म्हणेल माननीय मुख्यमंत्री आमचे एवढे कुशल आहेत की त्या संदर्भामधल्या तीसुद्धा जी गॅप आहे तीसुद्धा ते भरून काढतील. तिथे कुठेही काही फरक पडेल विकासावर. आपण बघतात किती विकासाची कामं झपाट्याने चाललेली आहेत, किती इन्फ्रास्ट्रक्चरची कामं या ठिकाणी राज्यामध्ये चाललेली आहेत, आपणच बघतात. सगळ्या दूर बघा, कुठे बघा, कुठल्याही क्षेत्रामध्ये बघा, अतिशय वेगाने कामं सुरू आहेत. थोडाफार फरक पडत असेल पण त्यातूनही आमच्या भगिनींचा विकासच होतो आहे. जे गरीब आहेत त्यांना खरं अर्थ गरजू आहेत, त्यांना गरज आहे, त्यांच्याकडे हा पैसा जातो ना, हा कुठे वाया जातो आहे? हा सुद्धा विकासच आहे खऱ्या अर्थी. गरीब माणसाला मदत करणं, त्याला दोन पैसे त्याला जर मिळाले, पन्नास रुपये त्याला जर मिळाले तर हा सुद्धा विकासाचाच एक भाग आहे मला असं वाटेल वाटतंय.
भाऊ, अपघातासंदर्भातल्या सर अपघातासंदर्भातल्या सर्व गोष्टी बाहेर पडाव्यात म्हणून राज्य सरकारने सी I डीच्या माध्यमातून या प्रकरणाचा तपास करण्याचे आदेश दिले आणि सी I डीच्या माध्यमातून तपास देखील सुरू झाला आहे.
श्रद्धा श्रद्धांजली आपण
मी म्हणेल की बाबा सी I D करू द्या, सी बी आय करू द्या, झालं पाहिजे ना. अपघात झाला कसा हे कळायला पाहिजे. म्हणजे आम्ही पण अचंबित आहोत. मी त्या ठिकाणी धावपट्टी काल जाऊन बघितली, ॲक्शनच्या स्थळावर त्या ठिकाणी गेलो की स्ट्रीप लागायच्या आधीच विमान खाली कोसळलं कसं? मग ते वरतूनच त्यात काही बिघाड होता का? का ते जे दाखवलं ते फोटोमध्ये असं तिरपं होऊन गेलेलं होतं उतरताना अगदी शंभर फूटवरती, दोनशे फूटवरती. म्हणजे खरं वस्तुस्थिती काय? आता ब्लॅक बॉक्स काढलेला आहे, त्याच्यामध्ये काय आलेलं आहे, पण नेमकं काय झालं हे समोर आलं पाहिजे. अन्यथा याच्यामध्ये चूक कोणाची आहे? आता चूक असून कोणाला काही शिक्षा काही देता येत नाही, पण नेमकं चुकलं काय हे समोर आलं पाहिजे आणि पुढच्या वेळेला अशा दुर्घटना होणार नाहीत याची काळजी घेतली गेली पाहिजे.
त्यांनी सत्तर हजार कोटीचे जे आरोप दादांवर केले ते मागे घेतले.
झाला तो विषय, झाला तो विषय.
झाला प्रश्न. भाऊ, आपण श्रद्धा श्रद्धा श्रद्धांजली अर्पण करताना आपण सांगितलेलं की दादा काही चुकले तर मी त्यांच्याशी बोलायचो.
भाऊ, डीजीसीएने म्हटलं, डीजीसीएने
नेमकं मागच्या भाषणामध्ये देखील त्यांनी भाजपवर आरोप केला.
नाही, ज्या वेळेलाही आरोप व्हायचे किंवा दादा त्याचे प्रवक्ते बोलायचे त्यावेळेला मी दादांना सांगायचो की दादा थोडं थांबून थोडं जरा हे बोलायला नको. मी दादांचं माझे खूप चांगले संबंध होते. कोणाला विचारा, त्यांच्या नेत्यांना सगळ्यांना विचारा, राष्ट्रवादीच्या दुसऱ्या फळीतल्या दादानंतरच्या, तेही आपल्याला सांगतील. कॅबिनेटमध्ये सुद्धा दादा ना माझ्याविषयी बोलल्याशिवाय त्यांची कॅबिनेटच पूर्ण होत नव्हती. विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही सोबत होतो किंवा विरोधात होतो, समोर असताना सुद्धा दादा माझ्याबद्दल काय काय बोलायचे तुम्हीच सगळ्या टी व्हीवर दाखवलेलं आहे. आणि नंतर मग आम्ही बाहेर आल्यावर खूप एकमेकांना ओढायचो, बोलायचो. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे हे हेही खरं आहे. मागच्या वेळी दादा ज्या वेळेला फाईलच्या बाबतीत बोलले, मी म्हटलं दादा आपण असं बोलू नका. आणि तेच नाही, त्यांचे प्रवक्तेसुद्धा बोलायचे. त्यावेळेला मी सांगायचो की दादा आपण सोबत आहोत, हे काही योग्य नाही, व विषयाने विषय वाढतो. मी दादांना नेहमी सांगायचो. खूप चांगले संबंध दादांचे माझ्याकडे आणि हे सगळ्यांना माहीत आहे.
भाऊ तुम्हाला अजित भाऊ अजितदादा तुम्हाला अजितदादा तुम्हाला.
पोकळी जाणवेल आता, पोकळी जाणवेल आता
निश्चित खूप मोठी पोकळी, म्हणजे कधीही न भरून निघणारी पोकळी.
आता
म्हणजे दादा सभागृहात नाही, म्हणजे मी विचार करत होतो कालपासून रात्रीपासून की दादा सभागृहात नाही, म्हणजे ही कल्पनासुद्धा करवत नाही, ही कल्पनासुद्धा आम्हाला करवत नाही.
गमती जमती.
आणि दादा ज्या पद्धतीने बोलायचे, कुणालाही म्हणजे गमतीत
भाऊ, तुम्हाला गिरीश काका म्हणायचे,
गिरीश अंकल
टोमणे
गिरीश काका,
म्हणायचे भाऊ तुम्हाला.
मारायचे.
गिरीश काका म्हणायचे.
मला मुद्दाम पंकजा आमची, कारण मी तिचा काकाच आहे, पंकजा मुंडेचा, आमच्या पंकजा ताईचा, कारण गोपीनाथजी स मुंडे साहेब आणि मी सुरुवातीपासून म्हणजे ते माझ्या सिनियर होते, पण मी त्यांच्या हाताखालीच तयार झालेलो आणि त्यामुळे माझे त्यांचे खूप संबंध होते. त्यामुळे लहानपणापासून पंकजा मला काकाच म्हणते, धनंजय मुंडे मला मुद्दाम अंकल अंकल, मग दादासुद्धा मला नंतर अंकल काका. आता मी पुढचं सांगत तिथे काय काय म्हणतो, मी सगळं दाखवलेलं आहे ते सगळं चॅनलवर आपल्या. पण खूप अतिशय मोकळ्या मनाचे दादा होते. ते जसे हार्ड होते तसे ते मोकळ्या मनाचेही होते. म्हणजे मैत्रीमध्ये याच्यामध्ये कुठेही ते कसं ठेवत नव्हते आणि हेच करताना माझी तारीफ करायला सुद्धा कधी मागे पुढे पाहत नव्हते. अरे गिरीशकडे बघा, सगळ्या विधानसभेतला एकदम पैलवान गडी आमचा, या वयात केवढा धावतो, कसा व्यायाम करतो. त्याच्यात सांगायचे ते मला नेहमी भेटले की माझे बायसेप बघायचे, हाताला हात लावून बघायचे, अरे बापरे. आणि सगळ्यांना सांगायचे हात लाव हात लाव, अरे बघ इकडे कशा बेंडकोळ्याच्या हातामध्ये कसा कसा पैलवान आहे हा. हे विधानसभेतही सांगायचे, जाहीर सभेतही सांगायचे, कॅबिनेटमध्ये सांगायचे, अगदी दिलखुलासपणे दिलदारपणे, असं कुठेही लपून छपून नाही की बाबा मग हे दुसऱ्या पक्षाचे नाही, कधीच नाही. माझी तारीफ ते तेवढीच करायचे. मला इतक्या वेळा निवडून आलो तू कसा येतो, तिथली सामाजिक परिस्थिती नाही, भौगोलिक परिस्थिती, मग तू येतो कसा, हे सुद्धा मला अनेक वेळा त्यांनी विचारलेलं आहे. आणि माझं कौतुकही ते खूप करायचं की तू असा उत्तर महाराष्ट्र कसा सांभाळतो, तू तर गोटेंना मी काढलं त्यावेळेला तू गोटेंना काढल्यावर तिथे कसे काय एवढं लोक काढले, त्याचं एकही येऊन येत नाहीत. म्हणजे हेही ते मला तेवढंच बाजूला घेऊन बोलायचे, विचारायचे. नाशिकच्या बाबतीत यावेळेला म्हणे तुमचं तर निकाल तर वेगळाच लागणार होता, असं कसं काय झालं, काय जादूगर आहे तू. म्हणजे हे मला खूप प्रेमाने आणि अतिशय आतुरतेने विचारायचे की मग तू करतो काय, असं काय आहे काय. म्हणजे
घरात काय जादू केलं तुम्ही?
कशी केली?
भाऊ, पण पण अशा हे होता, भाऊक होता खूप. अशा अशा नेत्याला महाराष्ट्र मुकलाय भाऊ आज खरंच. तुम्ही त्यांच्यासोबत आठवणी सांगितलं, पण आता पुढच्या काळात ते नसणार आहे भाऊ सोबत आपल्या आता.
खरं खूप वेदना आहेत, खूप दुःख आहे मनाला, कारण खूप आठवणी आहेत. खूप दादा म्हणजे दिलदार माणूस होता, मी तुम्हाला सांगेल, अतिशय दिलदार. म्हणजे मी तुम्हाला खरं सांगतो, असं एकही प्रसंग झाला नसेल की दादांनी मी भेटलो आणि दादांनी मग सगळ्यांना हसवलं नसेल माझ्यावरून. म्हणजे आम्ही दोघं एकमेकांना खूप वेगळ्या पद्धतीने आमचं संभाषण असायचं, आम्ही खूप बोलायचो. पण कधी दादांनी म्हणजे असं माझ्या बाबतीमध्ये हातचं राखून ठेवलं नाही. तारीफ करायची तर अतिशय मोकळेपणाने करायची, अतिशय मोकळेपणाने करायचे. पण आता खरंच मला कल्पनाच करत नाही की सभागृहात आम्ही जाऊ आणि दादा नसतील आणि ते मग माझ्याबद्दल काही बोलले नाही. विधानसभेमध्ये सुद्धा असा एखादा दिवस नसायचा की ते माझ्याबद्दल बोलले नाही म्हणून सगळे हसायचे की दादा काय होणार, मग मी दादांना उत्तर द्यायचो, मग ते अजून मार्मिक असायचे. त्यामुळे आमचे खूप जवळचे संबंध दादांचे माझे त्या ठिकाणी होते.
भाऊ, जळगाव महापालिकेचे.
कोण असणार?
महा जळगाव
भाऊ, जळगावचा महापौर कोण असणार?
जळगावचा महापौर कोण?
महापालिकेचा महापौर उपमहापौर पदाचं नामनिर्देशन पत्र दाखल करायला सुरुवात झाली आहे. वेगवेगळ्या नावांची चर्चा आहे भाऊ, नेमका फॉर्म्युला कसा असणार आहे भाजपचा?
अजून त्या बाबतीमध्ये चर्चा झाली नाही. आता मी आहे, राजू मामा आहेत, आमच्या मंगेश चव्हाण तिथले इन्चार्ज आहेत, आम्ही तिघं बसू, आज आजच बसू. आज उद्यामध्ये मला वाटतं या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करू आणि नाव ठरवू. आमच्यामध्ये कुठे असं काही दुमत नाही आहे, एका मताने आम्ही नाव ठरवू.
पूर्ण
ज
ज्येष्ठतेला
अडीच वर्ष एकच असेल का भाऊ?
जळगाव असेल, धुळे पण असेल आणि नाशिकही असेल. नाशिक ते आज उद्यामध्ये मी जाणार उद्या त्या ठिकाणी पण.
पूर्ण अडीच वर्ष एकच,
ज्येष्ठतेला प्राधान्य देणार आहेत का पुन्हा नव्यांना संधी देणार आहेत?
नौक्यांना.
आता ते बैठक झाल्यावर, चर्चा झाल्यावर ठरेल ना. आत्ताच कोणाला नव्यांना, जुन्यांना, किती वर्ष झालेल्यांना, किती वय असलेल्यांना, मला वाटतं हे आत्ता विषय नाही. मला वाटतं आम्ही तिघं चौघं बसून हा निर्णय करू.
हे महिला राखीव झालेलं आहे.
पूर्ण अडीच वर्ष एकच असेल का भाऊ महापौर?
ते महिला राखीवमध्ये अनेक महिला आहेत भाजपामध्ये ज्या महापौरीच्या दावेदार आहेत. जळगाव शहराचा जर विचार केला तर अशा त्या सिनियर पण आहेत, पण कशा पद्धतीने आपलं आखणी असेल?
तुम्ही कोणाचं म्हणता मला माहीत नाही काय.
महापौर संदर्भातला विषय आहे,
महापौर पदासाठी
नाही, सिनियर पण आहेत काय
ज्येष्ठ कार्यकर्ते
सिनियर पण आहेत भाऊ, पण काही
सिनियर आहेत.
पण आहेत.
काहींना संधी पण मिळाली नाही आजपर्यंत.
बघू ना आता. सगळ्यात सगळ्या सगळ्यात सगळ्याच गोष्टी तपासून घेऊ आपण, त्या बघू त्या ठिकाणी आणि आम्ही तिघं चौघं बसून निर्णय घेऊ.
पूर्ण अडीच वर्ष एकच असेल भाऊ महापौर.
आता काही सांगता येत नाही अजून, चर्चा झाल्याशिवाय, बसल्याशिवाय आता काही सांगता येणार नाही. मला वाटतं आज उद्यामध्ये आम्ही हा निर्णय करू.
हो, बारामतीच्या विमान अपघातानंतर राज्यातील इतर विमानतळांचा विस्ताराचा प्रश्न हा आता समोर आलेला आहे. याबाबत आता शासन काय भूमिका घेणार?
काही विस्तार झालाच पाहिजे ना, त्याच्यामुळे
जळगावचे विस्तारीकरणाचा प्रश्न प्रलंबित आहे.
हो चाललं आहे. तर पुढच्या महिन्यामध्ये आपल्याकडे उद्घाटन आहे. आपण मोठा तर साडेतीनशे कोटी रुपये आणण्याचा आपण विस्तार करतो आहे, पार्किंग वाढवतो आहे, कारण इथे आपल्याकडे फार वाईट अवस्था आहे. एक विमान उतरलं की दुसऱ्याला उतरताच येत नाही खाली, जागाच नाही पार्किंगला. कुंभमेळा समोर आहे, त्यामुळे नाशिकमध्ये आता साडेसातशे कोटी रुपये खर्च करून आपण तिथला विस्तार करतो आहे. त्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे अतिशय वेगाने. आता इथलंसुद्धा पुढच्या महिन्यामध्ये उद्घाटन होईल आणि काय म्हणजे उद्घाटन म्हणजे शुभारंभ होईल कामाचा. मंत्री स्वतः येणार आहेत, कॅबिनेट मिनिस्टर, राज्यमंत्री. आणि त्यानंतर आपण तात्काळ मला वाटतं एक सहा आठ महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये कुंभमेळ्याच्या आत विमानतळाचा आपण विस्तार करणार आहोत. आणि जी स्ट्रीप आहे आपली धावपट्टी, तीसुद्धा वाढवतो की जेणेकरून मोठी विमानंसुद्धा या ठिकाणी येऊ शकतील.
ठीक आहे, ठीक आहे, thank you.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.